होतो अम, विषय आहे. दुसरं, जेव्हा मी एक आमदार कलेक्टर और सीईओ कडे जेव्हा एक आमदार तक्रार करतो आहे, कसे अशी महिला हे मेली आहे आणि त्याच्या नावाने दुसरी महिला पगार घेत आहे, तरी दोन महिने झाले तोपर्यंत ना सीईओने ना कलेक्टरने त्याच्यावर लक्ष दिलं, कारण डीपीडीसीच्या मीटिंगमध्ये सुद्धा तो विषय झाला, तरी त्याच्यावर कोणती चौकशी केली नाही. जेव्हा मी एक मीडियावर स्टेटमेंट दिला की मी आद्य कलेक्टर आणि सीईओच्या विरुद्धमध्ये मी आंदोलन करणार, तेव्हा दोन महिन्यानंतर जे बाय त्याच्यावर ते मेलेलीच्या नावाने पगार खात होती त्या बाईला सस्पेंड केलं. तर माझे स्पेसिफिक मागणी आहे अध्यक्ष महोदय, त्या डिपार्टमेंटमध्ये जे सीडीपीओ आणि सुपरवायझर जे पगार देतात त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे. आणि कलेक्टर सीईओ एक आमदार तक्रार केली नंतर दोन महिनेपर्यंत त्याच्यावर लक्ष देत नाही असेल तर असं कलेक्टर आणि सीईओ वर सुद्धा कारवाई करण्यात यावे अशी माझी.